आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे उदे, आई सप्तशृंगी मातेचा उदे उदे.
जोरात.
जय माता दी. चैत्र महिन्यातली पहिली नवरात्र येत्या तीस एप्रिलपासून तर सहा मे पर्यंत आहे. तीस एप्रिलला गुढीपाडवा, हिंदू नववर्षाचा पहिला सण, आणि सहा एप्रिलला श्रीरामनवमी. तीस एप्रिलपासून गुढीपाडव्याच्या दिवशी बसून चैत्र नवरात्राला सुरुवात होत आहे. चैत्र नवरात्र उत्सव अखंड भारतामध्ये खूप जोरात साजरा केला केला जातो. ज्या ठिकाणी शक्तिपीठे आहेत त्या शक्तिपीठामध्ये चैत्र नवरात्र साजरा करण्यात येतो. महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहे. त्या शिक शक्तिपीठापैकी साडेतीन शक्तिपीठामध्ये अर्ध शक्तिपीठ आईसाहेब आई सप्तशृंगी माता वणीगड या ठिकाणी चैत्र उत्सव खूप जोरात साजरा केला जातो. त्या ठिकाणी चैत्र नवरात्रामध्ये आई सप्तशृंगी मातेचं मंदिर चोवीस तास भक्तांसाठी खुले राहते. तुम्ही कधी जा, तुम्हाला मंदिरात दर्शन दर्शन होऊ शकते. चैत्र नवरात्राच्या दिवसापासून तर चैत्र पौर्णिमेपर्यंत आई सप्तशृंगी माता वणीगड या ठिकाणी खूप जोरात चैत्र नवरात्र उत्सव खूप जोरात चालतो. त्याची खूप मोठी आख्यायिका आहे. पहिल्यांदा तुम्हाला आई सप्तशृंगी माता वणीगडावर कशी प्रगट झाली ते सांगतो. ज्यावेळेस एक एक गुराखी आपल्या गाय चारण्यासाठी वणीगडा गडावरती गेला होता. तो गाय चारी चालू गाय चारत असताना अचानक त्याला एक, एक मोहोळ दिसला. मग त्या गुराखीने काय केले, मग तो मोहोळ काढण्यासाठी त्यांनी त्यांनी एक भाला मारला. अचानक त्या भाल्याला सिंदूर सिंदूर उमटला. मग त्याला त्याला वाटलं इथं काहीतरी आहे. मग त्या त्यानंतर तो मोहोळ काढला. त्याच्यामध्ये आई सप्तशृंगी मातेची विशाल अशी मोठी अशी देवीची मूर्ती, स्वयंभू मूर्ती त्या ठिकाणी दिसली. त्यावेळेस त्या गुराख्याला त्यांनी सर्व ग- गावभर सांगितलं या ठिकाणी आईसाहेब प्रगटले आहे. मग त्या तेव्हा आईसाहेबांचा आईसाहेब वणीवर गडे गडावरती आहे लोकांना माहीत झालं. पण तशी पण ती आख्यायिका ती पण आहे. पण आई सप्तशृंगी माता वणीगडावर कशी आली आणि कशासाठी आली? ज्यावेळेस महिषासुराने पूर्ण पूर्ण भूतलावरती मानवी लोकांना, देव लोकांना सगळ्यांना त्रास देत होता. महिषासूर राक्षस आणि त्याचा भाऊ हे दो दोघं जण सर्वांना त्रास देत होते. त्यावेळी देवांना सुद्धा त्यांनी हरवलं होतं. इंद्रदेवाला हरवलं होतं, सगळ्या देवांना हरवलं होतं. मग त्यावेळेस ब्रह्मा विष्णू महेश यांनी विचार केला, या महिषासुराला हरवण्यासाठी आदिशक्तीच पाहिजे. आदिशक्ती आदिमाया पार्वती माता. आदिशक्ती माया आदि पार्वती माता म्हणजे एक असं विशाल रूप होतं देवीचं. त्या माई त्या त्या रूपामध्ये कुठलाही राक्षस कुठलाही काय असो त्या देवीसमोर राहत नव्हता. मग त्यावेळेस आई सप्तशृंगी मातेने त्या ठिकाणी अवतार घेण्याचं ठरवलं. मग ती अठरा भुजा तिथं ती अवतरली. तिला सर्व देवांनी, प्रत्येक देवाने तिला शक्ती दिली. ब्रह्मदेवाने शक्ती दिली, विष्णुदेवाने दिली, ब्रह्मदेवाने दिली, इंद्रदेवाने दिली, शनिदेवाने दिली, सर्व सर्व देवांनी सप्तशृंगी मातेला शक्ती दिली. आणि ती आदिमाया आदिशक्ती त्या ठिकाणी वणीगडावरती अवतरली. आणि ती महिषासुरासंग अश्विन, आपण ज्यावेळेस अश्विन नवरात्र म्हणतो ना, त्या नवरात्राच्या नऊ दिवस ती महिषासुरासंग लढली. आणि तिने नऊ दिवस ते युद्ध चालत होतं. ते इतकं युद्ध घनघोर होतं. आपली आई आणि त्या राक्षसामध्ये युद्ध चालू होतं. त्या राक्षसाचं महिषासुराचं इतकं विशाल रूप होतं, इतकं मोठं रूप होतं. ती नऊ दिवस इतकी लढली, इतकी लढली आणि दसऱ्याच्या दिवशी त्या महिषासुराचा वध केला. आणि त्या महिषासुराचं धड इतकं मोठं होतं ते सांगण्यासारखं सुद्धा नाही. अर्ध धड एक ते महिषासुराचं मुंडकं सप्तशृंगी गडावरती पडलं, अर्ध धड तुळजापूरमध्ये पडलं. तेवढा मोठा विशाल तो राक्षस होता. आणि त्या राक्षस संग माझी आई सप्तशृंगी माता लढली आणि त्या राक्षसाचा वध केला आणि सर्वांना त्या भयमुक्त केलं त्याच्यापासून. आणि त्यानंतर आई सप्तशृंगी माता वणीगडावरती आहे आणि अजूनसुद्धा ती आदिमाया शक्ती सप्तशृंगी माता वणीगडावरती आहे. अष्टभैरव तिचे रक्षण करतात. कधीही तुम्ही जा, ती कधी जा, आई आपल्या भक्तासाठी रात्र दिवस जागी आहे. आणि त्या स्वरूपात आई आई सप्तशृंगी माता वणीगडावरती आहे. बोला आई राजा उदय उदय, आई सप्तशृंगी मातेचा उदय उदय. जय माता दी.